तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. स्वामी जनार्दन एकनाथ महाराज की, सद्गुरु मोतीराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. Hello, hello.
46.
46. Hari Shri गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री सीतारामचंद्राय नमो हरी. चंद्रामृत पूर्ण सदा संपूर्ण चंद्राचल म्हणती म्हणून.
वा.
एरवीं तो द्रोणाद्री जाण. नामाभिधान विख्यात.
विख्यात. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सकळ ग्रंथाचे माहेर ते श्रीरामचरित्र, पवित्र वक्त्याचे वक्तृत्व, पवित्र श्रोत्यांचे. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, अंजनीपुत्र हनुमंतराय, शांतीपूर मुंबई निवासी नाथबाबा, जमलेले वाचक सूचक श्रोते मंडळी, सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन थोडासा विकोप कमी करा. सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला सुरुवात. मौजे फुकटगाव, बरोबर आहे ना?
हो.
फुकटगाव ह्या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लक्ष्मण शक्तीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. म्हणून महाराज त्या ठिकाणी आम्हाला आमंत्रित करणारे आमचे परमस्नेही, परमादरणीय, परममित्र आमचे उत्तम नाना आंबोरे. नानाचा फोन आला, तसंच महाराज त्या ठिकाणी नानाच्या आग्रहास्तव महाराज त्या ठिकाणी आज्ञास्तव आलो येत आणि काही मत नानाची आज्ञा म्हणजे आम्हाला देवाची आज्ञा आहे. तुमच्या इथले संयोजक मंडळी काय, महाराज लक्ष्मण महाराज आंबोरे, हे बरोबर आहे ना? बोकारे. वा, लक्ष्मण महाराज बोकारे. म्हणून महाराज त्या ठिकाणी हे हनुमान महाराज बोकारे, म्हणून महाराज त्या ठिकाणी छान आयोजन केलेलं आहे. वर्णन करेल तेवढं कमी महाराज. रावण बोलू लागला, संयोजकची आज्ञा आहे महाराज, थोडं स्पीड मध्ये घ्या आणि सगळं वेळेला होणं महत्वाचं आहे महाराज. समय जाना, समय जाना किंवा समय न कळे, समय फार महत्वाचा आहे. समयाशी सादर व्हावे. म्हणून महाराज त्या ठिकाणी बोलायला लागले, बाबा, चंद्रांशुल महाराज ते अमृत पडलेलं आहे, चम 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 चमकतंय, म्हणून चंद्रांचल त्याला असं नाव आहे. असं राजा रावण काळनेमीला बोलायला लागला.
हरी रूपाले चंद्रामृत संजीवनी त्याशी म्हणा. औषधी ऐशी अनंत.
वा.
पर्वती समस्त व्रतती.
व्रतती रूप आले चंद्रामृत. चंद्रासारख्या औषधी रूप चंद्रांचल आलं म्हणजे चंद्रासारखं चम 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 चमकतात, म्हणून चंद्रांचल जसं नाव असं त्याला नाव पडलं. म्हणले काय काय नाव वागण्यावरून पडतात, काय काय टोकन नाव लागतात ना, तसं ते आपल्या वागण्यावरून, आपल्या करण्यावरून, आपल्या चालण्यावरून, आपल्या बोलण्यावरून नाव पडत असतात. बरोबर आहे ना? हा, तसं म्हणून तर एरी दिसायला ते द्रोणासारखा आकार आहे, दुसरं नाव त्याला द्रोणांचल आहे असं मला बोलायला लागले. बोला.
तेथे गेला कपिनंदन
आ
बहुमाया करून आपण त्याशी करावे विघ्न.
आपण ए
सूर्य उदया समान होय.
चंद्रांचल औषधी, त्या औषधीचा महिमा विख्यात आहे. कारण मेले माणूस जिथे उठावी येळ काळाची ग्राशील का, ही ताकद त्या औषधीमध्ये आहे. म्हणून तिथे गेला हा वायुनंदन, तिथं मारुतराय गेलेला आहे. तुला जायचंय तिथं आणि मारुतरायाला ती औषधी घेऊन वापस येऊ द्यायचं नाही, एवढं कार्य तुला करायचं आहे.
हेही मायेचे लक्षण जटाधारी वल्कलांबरण सर्वांगी भस्म उधळण असाधारण ऋषी वेसा.
आ ऋषिवेश, तुला महाराजाचा वेश धरावा लागेल बाबा. मारुतराय का कोणी माणसाला गमणारा मारुती नाही. होय, विश्वास कोणाच्या याच्यावर राहताय? संताची पायी हा माझा गंगाधर मामा.
विश्वास
हा आहेत ना, आता गंगाधर मामा एक असले की आम्हाला असं भरून वाटतंय, बरोबर आहे ना? एसटीतलं लोणचं हरिल्याशिवाय गोड लागत, एसटीत गचका बसल्याशिवाय माणसाला कळत नाही, आणि भरणीतलं लोणचं हरिल्याशिवाय गोड लागत नाही. हा, तसं एक सवय असते महाराज, पडवलंही वळण इंद्रिया सकळा. म्हणून आमचे सर्वस्व मामा हे सर्व असले की आम्हाला आनंद वाटतोय महाराज. म्हणून बाबा तिथं खरोखर महाराज त्या ठिकाणी मारुती गेलेला आहे, मारुती विख्यात आहे. तुला काय करावं लागेल? वल्कल्य परिधान करावं लागेल, असाधारण ऋषीचा वेश धरावा लागेल, संत व्हावं लागेल, आणि संत होऊन तुला फसवायचं काम करावं लागेल. बोला
वेसे धरणी पूर्ण करावा आश्रम निर्माण हो आवया कपिनंदन माया आपण करावी
काय झालं? करावी आश्रम महाराज त्या ठिकाणी तुला तयार करावं लागेल, ऋषीचा वेश धरावा लागेल, महाराजांचा वेश धरावा लागेल, माया करावं लागेल. माया केल्याच्या नंतर तुझं काम होईल रे बाबा. काय मेला लंकेचा रावण बोलायला लागला.
हरी शृपक फळे सुशीला
ए
सुंदर वक्ष सुपरिमळ आपण धरावा.
वा हा
सुपक्व फळे सुचिर सुंदर वृक्ष सुपरिमळ आपण धरावे अति सुशीला गोळा कुळवी गुंतावया.
गुंतावया. तिथे काही फळाची झाड तयार नाही, तुला तयार करावं लागल. आणि सगळं तयार करून तुला फळ फुलं पाणी तयार करावं लागेल रे बा.
निष्ठा दावा ब्रह्मज्ञान
कतेशी
कते शिवर नावा रघुनंदन याशी सुखा गाना
रघुनंदन कपी
कपिनंदवी गुंतला.
गुंद्याला. एवढा रावण बोलू लागला, एवढा रावण बोलू लागला. रावण काय म्हणते बघा ना, निष्ठा दावावी ब्रह्मज्ञान, निष्ठा दाखवायची म्हणला नाही, खरोखरच निष्ठा धरून बसशील. आणि दुसरं वाक्य कतीशी वर्णावा रघुनंदन.
रघुनंदन.
मारुतरायाला काय नाही सर, ट्रबल थोडं कमी बेस राहू द्या. मारुतरायाला काय करावं लागेल तुला? रामाची कथा सांगावं लागेल. कतीशी वर्णावा रघुनंदन. आणि मारुती एक रामप्रेमी आहे. रामप्रेमी असल्यामुळं मारुती रामाची कथा सांगितली की मारुती आनंदात तुझ्यापाशी गुंतून राहील बाळा. आणि खरोखर महाराज त्या ठिकाणी जीवापासून मारुतरायाला देव आवडत आहे. आपण फक्त म्हणतो बहु आवडसे जीवा, पण मारुतरायाला खरोखर देव आवडत आहे.
असो
बोला
आतिथ्य करावे हनुमंत सुरस सांगावी रामकथा
सुरस. वा वा वा.
जेणे गुंती पडे कपिनाथा ते ते सर्वता करावे.
करावी काय करावं लागेल? सुरस सांगावी रामकथा. वाढला का तो मारुतरायाला कमी करा ना काका प्लीज, इको कमी करा, पूर्ण ट्रबल कमी करा आणि बेस वाढवा. मारुतरायाला सुरस सांगावी रामकथा. रामप्रेमी मारुतराय असल्यामुळं आता कोणती कोणती प्रेमे, कोणी कोणती प्रेमे, गंगाधर बाबा आता काही देवीचे भक्त असतात, ते देवीचे प्रेम आहे, त्याला देवीचं बोललं की आनंद वाटतोय, बरोबर आहे ना?
बोला बोला.
आमच्या इकडे एक बाई देवीची भक्ती नव्हती, ते म्हणू लागले देवी माझी लहान ग लहान म्हणू का तिला गाणं, त्याला देवी प्रेमी म्हणायचं. होय. काय गणपतीचे भक्त महाराज, कोणी कशाचे भक्त, कोणी कशाचे भक्त. हा गणपतीचे भक्त काय म्हणतात? देवा गणराया तुझ्या भक्तावरी ठेव कृपेची तोरे छाया. हे गणपतीचे भक्त. मग त्याला ते ज्याला जे आवडतंय त्याला ते सांगितलं की आनंद वाटतंय. मारुती रामप्रेमी आहे, मारुतरायाला सुरस रामकथा सांग, जेणे मारुतरायाला गुंती पडेल आणि तुझ्यापासून मारुती निघून रात्रीच्या रात्री मारुती येणार नाही. रावण सांगायला लागलेला आहे.
आतिथ्य करावे हनुमंता
वा.
सुरस सांगावी राम कथा.
पुढं पुढं पुढं.
जेणे कुंती पडे हरी. येथे महासुर राक्षसी प्राणी मात्रा सगळ्या ग्राशिया.
हा.
आपण युक्ती साधावी ऐशी.
जे
जे कपिंद्राशी ते गिरी.
तिथं एक महाराज त्या ठिकाणी राक्षसने तुला मारायला जमलं तर ठीक आहे, नाही जमलं तर त्या तळ्याच्या काठाला एक विषय मगरी आहे, आपण व्यक्ती साधावी यायची. मारुतरायाला तिथं पाठवायचं, जेणेकरून मारुतराया ती राक्षसी मगरी मारण्याचं काम करेल. बोला.
औषधी समीपा सवितर जळे संपूर्ण सरोवर सुंदर कमळी मनवार तेथे कपिंद्र बोलावा.
ए गो बाबा, मारुतरायाला तू जमलं तर मार, जमलं तेवढं तू कर, नाही जमलं पाणी प्यायला मला तरी तळ्यात पाठवून दे, निश्चित काम झाल्याशिवाय होणार राहणार नाही. लंकेचा रावण काळनेमीला बोलू लागला.
गमन करोनी शीघ्र गती सर्व प्रकारे आशे शक्तिया जेने मरण पावे मारुतिया येथे युक्ती साधावी.
वा शक्ती ए साधावी. रावण म्हणू लागला, बाळा उशीर लावू नको, चांगल्या कामाला वेळ लावायचं जमत नाही, बरोबर आहे ना, करावी तातडी. रावण म्हणला लवकर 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 जाय आणि जेवढं जेने मरण पावे मारुती, काही कर पण मारुत्याला मारायचं कर, जेने मारुत्या मरण ते कार्य तू कर बाळा. काय नाही मेला लंकेचा रावण बोलू लागला.
मी तुला सांगो कपट करी जाऊ तू की पर कपट मूर्ती तेथे माझी काय युक्ती सर्वता मारुती मारावा.
वा वा वा. सर्वता मारावा. मी किती कपट कपट गती सांगू, तू आधीच कपट कपटाची मूर्ती आहे म्हणला. तुझा आजा पंजा खापर पंजा टिपर पंजा, तुझी खानदान कपटाची आहे. मग मी तुला असं कर तसं कर ह्याव कर तेव कर काही सांगायची गरज? ज्या माणसाला ज्ञान आहे त्या माणसाला ते सांगायची काय गरज आहे? तसं लंकेचा रावण बोलू लागला, काय नाही मी तुला सर्वस्व कपटाचं ज्ञात आहे. बोला.
मरण पावली हनुमंत स्वामी मरे त्वरित मरण पावेल रघुनाथ दोघा मूर्ती त्याचे.
वा दोघा मारुत्र्या तिकडे गेला. मारुत्र्या जर औषध घेऊन नाही आला तर सूर्याची किरण अंगावर पडल्याबरोबर लक्ष्मण मरेल. लक्ष्मण गेला की ऑटोमॅटिक राम मरेल. होय, भगवान मध्ये लक्ष्मण जर नाही राहिला तर मी राहू शकत नाही, राम मरेल. राम गेला की सुग्रीव.
मरण पावल्या रघुनंदन बिशिरी वाचे विभीषण सुग्रीव सांडील प्राण
वा अर्धा
अर्ध क्षण न लागता.
राम गेला की बिभीषण वाचणार नाही, बिभीषण गेला की सुग्रीव राहणार नाही.
नळाने जांबवान सुबल मरा दिला समज एवढा सादर काले आता जरी हनुमंत मारिला.
मारुत्र्या जर गेला ना आणि गज गवय गवाक्ष अंग दधिमुख तर ताराक्ष एकही राहणार नाही.
म्हणून धरिले दोन्ही चरण देईनार्ध राजदान चिंता सागरी बुडता पूर्ण तारू आपण सोय व्हावे.
वाव. तारू सोय व्हावे. एवढा रावण विनंती करू लागला, एवढा विनंती करू लागला बाळा. ए काय मी मारुती दुनिया चलेना श्रीराम के बिना, पण श्रीराम चलेना हनुमान के बिना. मारुती गेला की पटापट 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 सगळे मरतील म्हणला. याच्यामुळे मी चिंतेच्या सागरात बुडायलो मला, तेवढं काम तुला करावं लागणार आहे म्हणला.
मन ग्लानी बाकी बहुता चरणावरी मागुता माझ होतसे प्राणांत अवस्था जीवदाता तू होवी.
बरे. माझ एवढा राजा रावण 14 चौकड्याचं राज्य, सोनियाची पुरी, समुद्राचा वेढा आणि समुदाय गाडा. पुरी म्हणजे पाणीपुरी नाही बरं का गंगाधर मामा, पाणीपुरी नाही, सोनियाची पुरी. मला सांगा, राजा रावणाच्या घरात सोनं होतं का सोन्याची घरं होते? सोन्याचीच घरं होते हो. म्हणून महाराज कधी कधी राजा रावणाला किती महाग झालं काय झालं टेन्शन नव्हतं. म्हणून महाराज एवढा रावण काळीमीच्या पाया पडू लागला, पाया पडतो म्हणला, घडी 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 पाया पडू लागला. काळीमी एवढं काम तुला करावं लागणार आहे.
आयसे ऐकताची उत्तर लष्करा राक्षस वीर हृदय खोजिला दुर्धर कपट प्रकार भला नोहे.
कपट बला ऐकलं, कपट करावं लागतंय मला की काळीमी डच करत असतो. बाप
कपट करिता हिरण्यकश्यप खंड विखंड केली वपो तेथे आमचा कोण प्रताप रुद्र लोको जिंकावया.
येते रुद्र जिंकावया. हिरण्यकश्यपून कपट केलं, देवाला प्रसन्न करून घेतलं, देवाकडून वरदान घेतले आणि आता देवाचं नाव बंद करायचं म्हणा, नाव घेऊन येणे देवाचे हे प्रीत हिरण्यकश्यपूचे. पण स्वतः भक्त प्रल्हाद पोटाला अवताराला आला. हिरण्यकश्यपून त्याला शाळेत टाकलं, शाळेत टाकलं तरी महाराज त्याला शाळेमध्ये भक्त प्रल्हादानं भजन केलं, खूप मारण्याचा प्रयत्न केला, तेलात टाकलं, अग्नीत टाकलं, गरम तेलात टाकलं तरी काही झालं नाही. अग्नी जाळली तरी नजरे प्रल्हाद हृदय गोविंद, ही ताकद होती.
म्हणून
सांगितलं का मरत नाही बाबा, मला ते देव मरू देत नाही. कुठे तुझा देव? देवा देव म्हणाला बाबा, भक्त प्रल्हादानं सांगितलं देव कुठं नाही मला सांगा. जरी स्थळी भरला विठ्ठल देता ठाव नाही उरला, आज मी दृष्टीने पाहिला विठ्ठलची सर्वाघटी राम देहादी एक सूर्यप्रकाशक सस्मरस्मी जैसा हृदयामध्ये रामू असता सर्व सुखाचा आरामो की भ्रांताशी कामो.
विठ्ठल
या खांबात आहे का म्हणून हिरण्यकशिपू? प्रल्हादानं सांगितलं हो आहे. हिरण्यकशिपून लात मारल्याबरोबर स्तंभी नारायण हिरण्यकशिपूला मांडीवर धरलं.
प्रगट
सांग, पृथ्वीवर आहेस का स्वर्गात आहेस? मांडीवर होता. सांग, घरात आहे का दारात आहे? चौकटीवर होता. म्हणून कपट हिरण्यकशिपून केलं, सर्व विखंड खंड विखंड झाली वपू. आणि ते ते आमचा कोण प्रतापो. हिरण्यकशिपूला जमलं नाही ते का मला जमणार आहे काय?
कपाट साधिले अमरेंद्रे, भगिया पिली शरीरे।
ए?
कपाट साधिले चंद्रे, शेरक थोर या
शेरो। या पिला. इंद्रानं कपट केलं गौतम ऋषीच्या पत्नीसोबत, अहिल्यासोबत. इंद्रा पडले भग, चंद्र झाला काळा आणि नारद चुकला चाळा. कपट करणं वाईट आहे. काय मी विचार करू लागला.
खाऊन जेवून घर घेणे, ऐशी मांडिले
शस्त्रार्जुने.
काढून पादा छेदने.
सखी.
शिखी प्राणे निमाला.
निमाला. जेवून खाऊन घर घेणे. कपट कोण केलं? महिष्मती नगरीचा राजा, 1000 हाताचा राजा होता. राजाचं नाव अर्जुन आहे. 1000 हात होते म्हणून सहस्त्र अर्जुन नाव पडलं, बरोबर आहे ना? त्या राजानं कपट केलं, कामधेनू गायीचा अभिलाष केला. त्या राजाला परशुरामानं तुकडे तुकडे केले. ते 1000 हाताच्याच चलू नाही, माझं चलू काय नाही विचार आहे.
येणे रावणे आपण सांडून या राजाची ना भीक मागो गेला आपण.
सीते.
सीते पुराण देई माते.
देई माते. कपट करणं वाईट आहे. बघा तुम्हाला, ह्या रावणानं जेणेकरून कपट केलं, 80,000 पत्न्या, 1 लाख मुलं, 1.25 लाख नातू एवढं असताना रावणानं कपट केलं. रावणाचं चलन नाही, आता मला घालायला बसले काय मी विचार करतोय.
हरी.
जास्त वेळ घेऊ नका महाराज, लवकर लवकर सांगा.
हो.
होईल अर्थ थोडक्यात सांगा.
हरी माता म्हणजे भृगुमायती अशी कपडे मिळविले धुळीशी सपुत्र सैन्यशी मारविले.
भिक्षा मागायला आला, माय म्हणला. वाढायला आल्याच्या नंतर तिला बायको हे म्हणला. हे कपट केलं, त्याच्यामुळे राजा रावणा सर्व कपात झालं. हे कपट भलं नाही.
गती कायशी कपटे मारिले देवा.
ए. वा वा वा.
ईश्वर सांडोली मानशी.
काय नाही मी विचार करू लागला. कपटानं कृतुम अकृतुम अन्यथा कृतुम देवाला जमलं नाही. देवानं बटू ब्राह्मणाचा वेश घेतला, राजापाशी आला.
आपण रंक बळीशी मागू लागला भीक.
ए.
तेणे द्वारपाळ केला लेख पुराणे.
तीन पाऊल जागा मागितली, दोन पावलात स्वर्ग मृत्यू पाताळ आणून टाकलं, तिसरा पाऊल डोक्यावर ठेवला, बळीला पाताळात घातलं, बळीच्या इथं द्वारपाल होऊन राहिला.
या लागी कपटाची वार्ता.
ए.
म्हणी नव्हे का सर्वता.
वा.
कपाट करिता कपिनाथ चोघातासी
ज्यानं कपट केलं सो घात झाले शिवरात नाही, कपट भलं नाही, काळनेमीचा विचार.
रामाचे जे निजा भक्त त्याशी कोणी कपट करीत.
ए वा वा.
हे स्वयंची मरण पावा.
जे राम भक्त आहे, राम भक्तासोबत जर कपट केलं ना तो यमाचा पाहुणा प्राणी होय, ती माझी गत होईल, काळनेमीचा विचार.
हनुमान श्रीरामाचा भक्त श्रीराम भजने अति तत्पर.
वा.
त्याशी कपट करीतो नर त्याचे शरीर वाचे.
त्याचे हनुमान श्रीरामाचा भक्त आहे, भक्तासोबत कपट केल्यावर देवाला राग येत आहे आणि मी जर कपट केलं तर त्याची शरीर वाचे ना, अवघड आहे काळनेमीचा विचार.
ऐसे जाणतो मी आपण होय सांगत असे रावण कपिशी जे विघ्न करण
ए ते मजची गोडवले.
मरण
मला कळून चुकलंय, माणसाला कळलं पाहिजे हो, कळो येईल अंत काळी. जसं काय नाही म्हणला मला कळलंय, कपट केल्याच्या नंतर मला मी निश्चित मरणार आहे.
पाया पडोनी रावणे राज देईन म्हणे माझ निमालिया प्राणे राज कोणी भोगावे.
अर्ध राज्य ते राज एसटी खाली मेल्यावर 2 लाख मिळतात हो, पण मरणाऱ्याच्या काय कामाचे? आप मर गया तो दुनिया डूब गई ना. तसं मला अर्ध राज्य देतो म्हणाले, पण मेल्यावर राज्य कोण भोगेल काय?
आता नवसताना वैरत रावणाची करील घात तया परिधान म्हणजे होया माते.
जर नाही गेल्यावर मला रावण मारेल. रावणाच्या हाताने मरण्यापेक्षा मारुतरायाच्या हाताने जरी मेलो ना, कृत्य कृत्य झालं, इच्छा केली ते पावलं बोला.
हनुमान समाशी रघुनाथ श्रीराम प्रेमे सदा रुलात होता त्याची ज्ञाने
दिन रजनी हाच धंदा. असं भजन मारुतरायाचं चालतंय, त्या मारुतरायाच्या हाताने गेल्याच्या नंतर माझा उद्धार होईल. काय निमित्त
असे विचारोनी मनी मानजित रावण वचनी तुझी आज्ञा उल्लंघोनी सामर्थ्य जाणी असेना.
मनी वा. ऐका. कार्य करून विचार करण्यापेक्षा विचार करून करावं. रावणा काळनेमीने विचार केला, राजा रावणाचं वंदन दर्शन घेतलं आणि तुझी आज्ञा उल्लंघन करणार आहे हा भारतात जगात कोणी नाही म्हणतोय बोला.
ऐसा कोण आहे थोर जो उलंघू शके तुझे उतर.
वा. शाबास.
वेगे करोनी नमस्कार निशाचर उसळला.
निशा उसळला. तुमच्या वचनाच्या पुढे कोणी जाणार नाही बोलला. काळनेमीने उड्डाण मारलं.
पर्वता पायला मारता गेला शीघ्र गती माया केली आधी ते निचिनी परी.
काळनेमी निघाला, पर्वतावर पोहोचला, काळनेमीने माया केली.
तेथे जाऊन लक्ष्मण केला आश्रम निर्माण फळे जळे सांगून वृक्षारोपण अति.
वा. काळनेमी पोहोचला. काली काली महाकाली उमर धडे में रहने वाली छू म्हणल्याबरोबर फुकट गावाला येऊन पोहोचला. माया केली.
घेऊन अग्निपुत्र तपस्वी निशाचर ऋषी.
वा.
उपवासी निरंतर
आश्रम तयार केला,
गेले उधर कपाटी.
झाड बगीचा तयार केला आणि आपण अग्निहोत्र पोट पाठीला पोट घातलं आणि उगाच जप करण्यासाठी बसला.
आता जटांचा संभार परिधान त्याशी वल्कलांबर बकरीवाले श्याम सुपाल अति विचित्र भासती.
वा जट्टा जुट्टा विभूतीचा पट्टा काळनेमी वेश धरला.
काक भरात लिंग बुडाले केसात भाळ व्रत रूप देत जप करीत एक आस.
वानप्रस्थासारखा काळनेमी दिसायला लागला.
हाती घेऊन जप मारी उगुळी नेली भवया अंतरी.
दैशी
तैशी खेचरी मुद्रा लाविली तैशी शैली दिसत आहे.
उग हातात माळ घेतली, जस काय खेचरी मुद्रा लाविली, मुद्राची पाचवी लावण्या लक्षण तो आत्मा प्रत्यक्ष उग जप करायच्या निमित्तानं बसलेला आहे.
घालोनी वज्रासन करुणी का क्रमण भगवत धरुणी ध्यान पायागमन कपीचे.
उग बगळा बगळा जसा बगळा असतोय ना, बगळ्याचं वरी वरी भाव असतोय, वरी वरी भाव, तसं बगळ्यासारखा काळनेमी बसलेला आहे.
उदका माझी असे बाकाय जैसा कोणी सात्विक जलावाशी पुण्य श्लोक आयसा देख दिसत असे.
पाण्यात बगळा असतंय, माश्या येतात म्हणतात बाई महाराजांचं दर्शन घेतलं की उद्धार व्हायलाय. तर काही खूप दृष्टांत सांगायला वेळ नाही, आपल्याकडे वेळ कमी आहे. बचेंगे तर कधी और लढेंगे, तुम्हाला आल्या पाहू. म्हणून महाराज त्या ठिकाणी आल्याबरोबर माशाला गिळताय. तसा नकली साधू असतो तो बगळा, तसा काय मी नकली साधू होता. दंभे करू भक्ती सोंग दाहू जना आणि अंतरी भावना, अशी काळनेमीची भक्ती आहे. बोला.
मत्स्य आली या दृष्टी तरी गटकावून सकळा वेळी देवी राक्षस कपटा मेली कपी आगमन शैली पातसे.
हा माशी दिसल्याबरोबर बगळा गटकन जसा गिळताय तसं बगळ्यासारखी महाराज त्या ठिकाणी राजा रावणानं माझ्या काळनेमीनं ध्यान लावलं, मारुतरायाची वाट बघण्यासारखी पाहू लागला.
तवा दक्षिण दिशेच्या भागे जैशी मोत होतील यागी ही नक्षत्राच्या पुंज स्वर्गी दिशे वेगी धावता.
वा दिशे तव दक्षिण दिशेच्या आगी मारुतराया दक्षिण दिशेकडून बिरी येऊ लागले महाराज. जैशी मूस होती आगी तेजस्वी मारुतराय दिसायला लागले, लाल झाले महाराज.
विमान सूर्य उदयाला ऐसा येतशी दादुला
तैसा नाथ
आता दिशेच बनावून निष्ठला मनी निघाला चलावया.
म्हणे चरावया. जसा सूर्य उदय हो महाराज तसा सूर्य निघत असताना कसा लाल दिसतोय तैसा येतसे दादूला, तसा मारुतराय येऊ लागला. शेषाच्या मोठा एक साप असतो, त्याच्या मानेवर मणी असतंय, तो मणी काढून घेऊन साप चरायला जावा जसं ती मणी चम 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 चमकत आहे तसं मारुतरायाचं तेज आहे कारण मी पाहू लागला.
आयशे उडान कपिला आले पर्वताचे माता देखता कंदराक्षेची धीर सर्वता न धरवे.
मारुतराय जवळ पर्वता आल्याबरोबर
तो पडली झापडी हातावळली वेंगडी.
पडली.
पडली मनाची मुरकुंडी.
नाभे.
नावे ग भवंडी.
त्याशी आली. इकडं बघा, राजा राहून माझ्या काळी मी एवढा चल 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 कापू लागला. खरी सेवा नव्हती ना, खरी त्याची सेवा काय भय त्याच्या.
जीव.
अरे काय मी पडला महाराज, वळवली मनाची मुरकुंडी, हातपाय वाकडे झाले, थरथर कापू लागला.
माग सावधोनी पाहे.
म्हणे.
विचारोनी आपुलेच देही.
मने मज.
मने मज झाले काही.
आठव.
आठव नाही कार्याची.
अशी अवस्था झाली. लगेच सावध झाला. सावध होऊन म्हणला, मला काय झालं, मी स्वामी कार्याचं कसं काय आठवण राहिली नाही बोला.
सकळ जन्माचे निज सार मज जोडवाले साचार आणि मी दुचित पामर सोवित विचार नाठवे.
सकळ जन्माचे सार, दोन कार्य आहेत माझ्यापासून, सांगा मी देवा काय करू, मी हे सोडलं ते सोडलं, मूर्छना अवस्थेमध्ये पडलो, काय मीचा विचार.
या स्वामी कार्य साधावे ते की मुक्त व्हावे कपिहास्ते.
ए.
हे विश्वनिज कार्याते.
मूर्छित.
मूर्छित चित्ते.
परिलोष काम दोन महाराज त्या ठिकाणी स्वामी कार्य साधावे ते. मी माझ्या मालकाचं काम करू, मारुतरायाला इकडे गुंतून टाकू का मीच मारुतरायाच्या हाताने मुक्त हो, हे दोन्ही विसरलो म्हणला. आणि मूर्छित चित्ते पडिलो असे कस काय झालं, आठवण आठव गेले भावा भाव झाला संयमेव.
बंधुर.
तशी अवस्था काळी मी झाली, काळी मी सावध झाला.
ऐसा विचारोनी मनी.
मनी.
स्वस्थ बैसला सनिया कपिने देखिला दुरोनी.
मग?
मग धावनी
येताला असा विचार केला आणि केल्याच्या नंतर महाराज लगेच गप्पा उठला, सिंहासनावर बसला. मारुतराय लांबून बघितलं महाराज त्या ठिकाणी. मारुतराय म्हणले, जाता जाता चांगल्या कामात महाराजाचं दर्शन घेऊन जावं बोला.
दुरोनी देखिला दावल हसले कपी ते मानस भरला सर्वांगी उल्हास ऋषी न मनास.
पूर्वी महाराजांना महाराज पाहिला की आनंद वाटत होता, आता ते जमाना झाले मी सांगत बसत नाही. मारुतरायानं काळीमेला पाहिलं, पाहिल्याबरोबर मारुतरायाला आनंद वाटला बोला.
हनुमान श्रीराम किंकर राम रूप चराचर देखे सर्वदा साचार प्रेम थोर श्रीरामे.
मारुती रामाचा किंकर होता, राम भक्त होता, मारुतराय साधू होते. होय. आणि जशाला तसे दिसत होते. आनंदी आनंद मारुतरायाला वाटला. संताला संत भेटावे. होय. संताचा महिमा संताची जाणीजे आणि दुर्लभ या गती. मारुतरायाला आनंद वाटते बोला.
जाशी जैशी अंतर्वर्ती जगात तैशी दिखती देवीशी उपपती.
श्लोक.
श्लोक संपती परिसावे.
परिसावी.
जैशी ज्याची अंतर्वृत्ती, माणसात माणूस दिसत नाही काही काही ना, तो का माणूस आहे का मग कोण आहे? हा? तसं जशी ज्याची अंतर्वृत्ती आहे तशी ती जगाला देखतात. दुर्जनाला कधी कोणी सज्जन दिसत नाही, सज्जनाला कोणी दुर्जन दिसत नाही. वृत्तीचा विषय असतोय. होय. चष्मा बदला लागते मायबाप. म्हणून महाराज त्या ठिकाणी मारुतराय साधू होते, मारुतरायाला समोरचा काय नाही पण संत दिसतोय. जे जे भेटे भूत ते ते मानते भगवंत. हा भक्ती योग निश्चित जाण माझा बोला.
हरी सज्जनाचे मुख्य लक्षण, ब्रह्मस्वरूप स्वयापण, जगलेखने ब्रह्मपूर्ण,
वा. जग कपट
कपट चिन्ह तोने
तो नेने. म्हणून सज्जनाचा स्वभाव आहे. कृष्णानं सांगितलं होतं धर्मराजाला, ए बाळा धर्मराजा, एखादा दुर्जन माणूस आपल्याला ढूंढून आण. धर्मराजाला दुर्जन सापडला का? नाही सापडला. ह्या ओळीचा मुख्य अर्थ एकच आहे, सज्जनाचे मुख्य लक्षण जग देखणे ब्रह्मपूर्ण. सज्जन कोणाला म्हणावं? कोणामध्ये दुर्गुण, कोणाची वाईट अवस्था दिसतच नाही महाराज. सर्वाभूती एक वासुदेव. कोणी असू द्या महाराज, त्याला सगळे चांगलेच वाटतात. जे का रंजले गांजले त्याशी मनी जो आपुले तेच साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. हे सज्जनाचे मुख्य लक्षण आहेत. म्हणजे महाराज जग देखणे ब्रह्मपूर्ण. कोणी कपटी जरी आला त्याला कपटी दिसत नाही, चांगलेच वाटतात. ते कोणाचेही काम करताय त्याला सज्जन म्हणतात. माझ्या सेवेला पूर्णविराम करविली देशी केली कटकट आणि कोणी की नीट देव जाणे माझ्या सेवेला पूर्णविराम.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
राजा रामचंद्र भगवान की, सद्गुरु मोतीराम महाराज.